गावाने मी आज तुम्हाला दोस्त कविता म्हणून दाखवणार आहे.
अय भारती प्रेरणा.
माझी एक गाय होती, तिला होते वासरू.
ए पेरे, चुप बसा, चुप.
तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू? मी व्हायचो गुबी गुबी दूध पिऊ पिऊ. दोघांसाठी एकच पाळणा, आम्ही भाऊ भाऊ.
शूटिंग चालू आहे ना.
दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन धरला की माझा बाप पाठायचा मलाच त्याला धुंडायला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने गाय पाहिजे दोघांकडे सारख्याच मायाने. हिरवे हिरवे गवत, कोवळे कोवळे लूज, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझा चाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साथ मला वाटायचा. जाता
असं थांबणे नाही बाळा. पट पट पट. पाहत राहायचा.
पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळे. आज जेव्हा पाहतो मी भावाभावाचा फाटांना, आठवत राहतो दोस्त माझा अंग चाटताना.
अंग माझे चढताना.
आठवत राहतो दोस्त माझे अंग चाटताना. कवी इंद्रजित भालेराव.